व्हिडिओची सुरुवात तर खूप छान मस्त झाली ना. आणि आता चला, सकाळचे 6 वाजले होते, मिस्टरांचा डबा करण्याचं चालू होतं माझं. मस्त आज भेंडीची भाजी केली होती आणि भेंडीची भाजी झाल्यानंतर पोळ्या वगैरे डबा वगैरे भरणं, सगळ्यांचा चहा वगैरे झाला. सगळं काही शूट घेता नाही आलं कारण आज घटस्थापनेचा दिवस, सकाळी भरपूर तयारी करायची होती. मला पूर्ण देवघरही आवरायचं होतं. सकाळी उठल्यानंतर घरातली कामं पटपट आवरली, त्यानंतर देवघरही आवरून घेतलं आणि सगळ्या ताईंना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर काल पहिली माळ झाली, आज दुसरी माळ. आजचा रंग आहे लाल आणि काल मी ना छान मस्त अशी सफेद बघा, छान अशी सफेद कलर वापरून म्हणजे रांगोळी काढली. पहिला कलर सफेद होता ना आणि मस्त छान अशी सफेद साडी पण घातलेली आहे. घरातले सगळं काही साफसफाई सकाळी झालेली होती आणि आता माझी बाहेरचीही रांगोळी वगैरे काढून झाली आणि आता मी हळदीचं लेपन करते. आज आपल्या घरी लक्ष्मी येते तर हळदीचं लेपन करायचं. आता मी 9 दिवस मला जसं जमेल ना तसं हळदीचं लेपन करणारच आहे. जेवढं आपलं घर प्रसन्न ना, तर बघा तुम्ही किती छान दिसतंय ना. तर आता मी ह्या लेपनावर पण रांगोळी काढणार आहे आणि तुम्ही उंबरठा सजवा, उंबरठ घराबाहेर रांगोळी काढा. घरामध्ये ना जे पण येतं ना ते एकदम असं ना फ्रेश फ्रेश होऊन येतं, म्हणजे त्यांचं मनामध्ये ना मन एकदम असं प्रसन्न होतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये पण आनंदाचं वातावरण राहतं आणि आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते, पॉझिटिव्हिटी घेऊन येतात सगळे काही. आणि असा दरवाजा मी ना प्रवेशद्वार पण स्वच्छ पुसलं होतं आणि आता त्यावर शुभ लाभ आणि स्वस्तिक काढलं आणि इकडे हळदीचं लेपन केलं होतं ना आणि त्यावरती पण मी स्वस्तिक काढले होते. एक किचन ओट्यावर पण स्वस्तिक काढलं घटस्थापनेच्या दिवशी आणि त्यानंतर थोडंसं उंबरठा फुलांनी सजवला. खूप छान मस्त फुलं भेटली होती. सगळे असे देव म्हणजे देवाचे भांडे वगैरे सगळे मी ना घासून घेतले ते सकाळीच आणि दिवा वगैरे पण घासून घेतला आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तर आता ना मम्मी येणार होती, तर तोपर्यंत मम्मी बोलली तू तयारी करून ठेव. हे बघा माती वगैरे सगळे काही इथे म्हणजे सगळी तयारी केलेली आहे. आणि हे ना मी दिव्यांसाठी तेल आणलं होतं आणि म्हणजे दिव्यासाठी त्याचं तिळाचं वगैरे सगळं मिक्स तेलही भेटतं, पण मी हेच वापरते दरवेळेस, म्हणजे सूर्यफूल तेल, म्हणजे सूर्यफूल शेंगदाणा कोणतंही वापरू शकतो आपण जे वापरतो. मम्मी म्हटलं देवासाठी वेगळंच आणू म्हणून मी असं पॅकेट घेऊन आली. आणि देव पण आज स्वच्छ असे ना मी मस्त घासले होते, असे खूप छान दिसत होते. आणि आता आपल्या घरातला नेहमीचा घट असतो, तर तुम्हाला मी सांगितले मी नेहमी घरामध्ये माझा कलश भरलेलाच असतो, त्याने आपलं घर पण असं सदैव भरलेलंच असतं. तर मी आता पहिले ना घट बसवण्यापूर्वी आपल्या घरातला कलश असतो तो मी ना स्वच्छ त्याच्यातलंही पाणी आज चेंज केलं, नारळही चेंज केलं. आपल्या जे घरामध्ये जो आपण नेहमीचा घट असतो ना तो आपण 15 दिवसांनी, 8 दिवसांनी, पौर्णिमेला, गुरुवारी असं बदलतो ना. तर म्हटले चला आज पण आपण बदलून घेऊ, आजच्या दिवशी बदलायचाच असतो. आणि मग मी ना तो त्याच्यातलं पाणी चेंज केलं, मस्त घासून वगैरे स्वच्छ करून मस्त आता नवीन नारळ त्यामध्ये ठेवलं. आणि हे मुखवटा पण आईने आणलेलं होतं मुंबईवरनं. आणि माझं कायम तुम्ही बघतात देवघरामध्ये कायम असाच असतो. तर मग मी ना पहिले घरातला कलश असतो तो सगळ्यात पहिले मी भरून घेतला आणि सगळे देव वगैरे ठेवले. आणि आज देव आहे ना नागलीचे पानावर ठेवले जातात, तर त्यानंतर पुढे ठेवलेले आहे. आणि माझ्या काही ह्या 7 कवड्या आहेत त्या तांदळामध्ये ठेवतात ना, मग तांदळामध्ये ठेवले, त्यालाही हळदी कुंकू वगैरे. आणि आपल्याकडे गजलक्ष्मी पण आहे, त्या पण मी आता पुढे ठेवतेच. सगळ्यात पहिले सगळी पूजा करण्या पहिले मी दिवा लावलेला होता, दिवा पण आज स्वच्छ करून घेतला होता. जेवढं आपलं देवघरही स्वच्छ, घरही स्वच्छ ना, तेवढंच आपलं आहे ना मनही खूप प्रसन्न वाटतं. हे बघा आता सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे माझी पूजा वगैरे करून घेतली, देवघरातली सगळी पूजा झाली. म्हणजे आज सगळे काही देवघटी बसतात आणि त्यानंतर म्हणजे दसऱ्यालाच आपण देव वगैरे म्हणजे तळी भरल्यानंतर देव वगैरे आपण हलवतो किंवा आंघोळ घालतो, देवांना न्हाणतो म्हणतात ना, तर तसं. आता मम्मी आली होती, कारण आईंना ना म्हणजे आता काय एका ताईंची कमेंट होती की तुमच्या नणंदबाई बाळातीने तर कसं घट बसवताय, तर म्हणजे तिकडे त्यांच्या घरामध्ये म्हणजे तिकडच्यांना त्यांच्या सासरच्यांना विटाळ असेल, आम्हाला नव्हता. पण मग आईंनी काय केलं म्हणजे आईंनी नाही हात लावला, तर मग इकडे मीच आहे ना आता हे करत होते. आता मग म्हणजे मीच बसवणार होते घट, तर मम्मीला बोलले तू ये मला थोडीशी सांगायला असं. तर मग मम्मी आली होती, तर मम्मीला पण आहे ना बाहेर जायचं होतं उद्घाटनाच्या कार्यक्रमाला. मग ती तिच्या घरचा घट बसून मग मला तिला म्हटले होते थोडीशी मला सांगायला ये असं. मग ती आल्यानंतर तरी तो टोपलीमध्ये ना माती टाकली, आपली काळी माती, त्यामध्ये साळी वगैरे मिक्स करून घेतल्या. आणि त्यानंतर आहे ना म्हणजे आपला जो घट आणलेला असतो ना तो मी पाण्याने भरून ठेवलेला होता, मग तो त्यामध्ये टाकलं. त्यानंतर थोडंसं पाणी वरतून टाकून दिलं मी. आणि त्यानंतर आता तिथे जागेवर चौरंग वगैरे आणून मग मी ते तिथे ठेवून देणार. थोडीशी जागा तिथे पाणी सांडलं होतं त्यामुळे थोडी पुसून घेतली. त्यानंतर तिथे आता चौरंग ठेवला आहे. आणि आता मी तिथे जे आपलं टोपलं वगैरे घट होता तर ते ताटलीमध्ये ठेवलं, कारण आपण पाणी टाकतो ना मग ते असं पूर्ण खाली न येता म्हणजे चौरंगावरती जाईल ना, तर मी त्याखाली ताटली ठेवली आहे. आणि आता मी सगळ्यात पहिले ना आपल्या पाण्याची पूजा करून घेते. कलशामध्ये आपण पाणी टाकलं होतं ना, तर डोक्यावरती पदर घेत होते, पदर काही डोक्यावर राहत नव्हता, तर म्हटलं चला थोडंसं खांद्यावरती घेऊन घेतला असं. आणि साईडनी हळदी कुंकू लावलं, पाण्याची हळदी कुंकूने पूजा केली. आणि त्यानंतर मग नागलीचे 5 पानं ठेवून त्यावरती नारळ ठेवून त्यानंतर आपला दोरा वगैरे असतो तर नारळपुडी भेटते, तुम्हाला दाखवली कालच्या व्हिडिओमध्ये. तर त्याच्यात त्याला तो दोरा असतो ना, त्याला म्हणतात काहीतरी, पण मला आठवत नाही आता. तर मग मी तो बांधला आणि त्यानंतर नारळ ठेवलं. अशी आपली घटस्थापनेची पूजा. आणि त्यानंतर पुढे श्रीयंत्र पणही ठेवलं. हे बघा हा असतो ना तो तो दोरा बांधला आणि त्यानंतर मग आपली पूजा वगैरे केली. आणि सगळ्यात पहिले ना मी दिवा लावून घेतला होता, तर तो साईडला होता. त्यानंतर तो इकडे असा चौरंगावरती लावून तिथे ठेवला. तर हा अखंड दिवा आपल्याला 9ही दिवस, ह्यावेळेस 11 दिवस आलेले आहे ना, तर आपल्याला तर म्हणजे आपला अखंड दिवा चालूच ठेवायचा, भरपूर तेल ठेवायचं, तर त्याला असं म्हणजे भिजून वगैरे नाही द्यायचा, व्यवस्थित दिव्याची काळजी घ्यायची. तर म्हणजे आपला दिवा अखंड चालूच असतो. आणि मी सकाळी आज पण पाहिले ना मस्त चालत होता, कारण त्याला मोठी वात असते आणि तेलही भरपूर असतं आणि मोठा दिवा लावतात. तर तेल संपलं का लगेच तेल टाकायचं, असं जेवढं आपलं तेल जळेल ना तेवढंच आपले संकट दूर होतात. आणि मग मी वेणी आणलेली होती, मस्त अशी वेणी वगैरे लावली. आणि आज पहिली माळ नागलीच्या पानांची होती. तर आता 11 नागलीचे पानं ना आपल्याला माळ करायची आहे, तर त्यावरती मी सगळ्यांवरती स्वस्तिक काढून घेते आणि मग 11 पानांची माळ लावते. प्रत्येक माळेला वेगवेगळ्या फुलांची माळ असते, तर तुम्हाला सांगेलच मी व्हिडिओमध्ये. आणि आता आजचा रंग सफेद होता त्यामुळे मी सफेद साडी घातली, ही पण आपल्या कलेक्शनमधलीच आहे. आता छान अशी दसरा ऑफर घेऊन येणार आहे, तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तर नक्कीच तुम्ही संधीचा लाभही घ्या, लवकरच तोही व्हिडिओ येणार आहे. तर चला आता मी स्वस्तिक काढून घेते. कशी वाटती पूजा? काल प्रत्येकाचीच धावपळ असेल ना, आपल्या घरी म्हणजे घटस्थापनेची तयारी भरपूर काही असते, घरीही थोडंसं साफ वगैरे करायचं असतं, भरपूर तयारी असते. हे बघा, तर आता मी सगळं काही फुलांनी सजवलं आणि इथे सई बसलेली आहे, ती मला थोडीशी मदत करत होती. आता मी रांगोळी वगैरे काढते, त्यानंतर पूजा करते, आरती करते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. अजून तुम्हाला पुढे पण आपल्या म्हणजे दुकानाचं उद्घाटनाची पण व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. कोणतं दुकान, कोणाचं दुकान, सगळं काही तुम्हाला सांगते, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
चला तर इथे ना आता मी ना आरती करायची होती. तर छान आपला उंबरठा मस्त दिसतोय ना, सजवल्यानंतर किती मस्त वाटतं ना. तर आता इथे ना मी ना दिवा लावला, तर म्हणजे माझ्याकडची छोटी कॅन्डल आहे तीच लावली मी. आणि व आपल्या पंतीमध्ये ना थोडेसे तांदूळ आणि कापूर टाकलेले आहे. आता मला आरती करायची होती ना, म्हणून मग मी कापूर बाहेर म्हणजे कापूर लावून दिला. आणि आता इकडे स्वस्तिक काढलं होतं, तिथे आपले अशी पट्टी लावलेली मी, त्याला पाऊल आहे, मग तिथे हळदी कुंकू लावून उंबरठ्याचं पूजन करून घेतलं. आणि हे बघा, माझं बघून आपली सगळ्यांची लाडूबाई पण करते. तर तुम्हाला लाडूबाईची बडबड सगळ्यांनाच आवडते. बऱ्याच ताईंनी खूप छान छान मस्त कमेंट केले होत्या, सईला खूप छान बोलते, म्हणजे ती बोलायला खूपच म्हणजे तिला सांगावं पण लागत नाही, तिचं तिचं तीच बोलते. आणि आम्ही म्हणतो बाई ती इतकं कशी बोलते, खूप दिवसभर तिच्यासोबतच पूर्ण वेळ बोलावं लागतं. आणि हे बघा मस्त कापूर वगैरे लावला होता, उंबरठाही सजला होता छान मस्त. तर चला आपण आता देवीची आरती करू. तर कशी वाटली माझी घटस्थापनेची पूजा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि घर पण खूप छान वाटत होतं. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की घराचे म्हणजे हॉल किती बाय कितीचा आहे, तर ते तुम्हाला आहे ना म्हणजे आता मिस्टर सांगतील जेव्हा त्यांना सुट्टी असेल, मलाही जास्त माहीत नाही असं. तर चला आता आपण आरती करूया. मस्त असं वाटीत धूप लावलेलं होतं, खूप छान वाटत होतं. आता सईन मीच होते, मामा बाहेर गेलेले होते आणि आई म्हणजे छोट्या बाळांपाशी होत्या. तर आम्ही दोघींनीच आरती केली. आणि चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
कशी वाटली घटस्थापनेची पूजा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बऱ्याच ताई बोलतील की घटस्थापनेच्या दिवशी झोपवायचे असतात, नांगलीचे पानावर देव असे म्हणजे झोपून ठेवायचे असतात. पण आम्ही गुरुजींना विचारलं होतं, ते बोलले होते की उभेच ठेवायचे, त्यामुळे मी उभे ठेवलेले आहे. मस्त देवाची पूजा वगैरे झाली. तर चला, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं ते दुकानाचं उद्घाटन आहे, तर कोणाचं दुकान काय तर तुम्हाला सगळं सांगते मी. तर पहिले दुकान आहे ना आपलं, म्हणजे सगळं काही तिथे देवाच्या अगरबत्ती वगैरे सगळं काही भेटतं. तर तुम्हाला दुकानाचं नावही सांगते. दुकान आपलं नाशिकमध्येच आहे. ज्या ताई नाशिकमध्ये राहतात त्यांनी अवश्य व्हिजिट करा. तर श्री साई जलराम अगरबत्ती. तर हे घटस्थापनेच्या दिवशी त्याचं उद्घाटन समारंभ होता. मम्मी सौरभ भाऊ गेलेले होते. तर श्री गजानन महाराज भक्त प्रतिष्ठान नाशिक समोरच आहे इथे. तर बघू शकता हे दुकान. तर तुम्हाला मी ना दुकानाचा संपूर्ण ॲड्रेस पण सांगते. आणि हे दुकान आहे ना पप्पांचे मित्र तर वाजे म्हणून नाशिकमध्येच राहतात, इंदिरानगरमध्ये. तर तुम्हाला आपल्या महालक्ष्मीच्या कार्यक्रमाला पण त्या मावशी आलेल्या होत्या. आणि तर हा त्यांचा छोटा मुलगा, तर सौरभ भाऊने त्याच्यावरती ना शॉल आणि टोपी टाकली. त्यानंतर त्यांना गिफ्ट पण दिलेले आहे, ते पण तुम्हाला दाखवतेच. तर ज्या ताई नाशिकमध्ये राहतात ना त्यांनी नक्कीच व्हिजिट करा. तर तुम्हाला पूर्ण ॲड्रेस पण सांगते. तर दुकान क्रमांक 2, आशिष पार्क अपार्टमेंट, महिला बँक रोड, गजानन महाराज मंदिरासमोर, इंदिरानगर, नाशिक. तर वाजे म्हणून त्यांचं दुकान आहे ते. तर ते पप्पांचे म्हणजे लहानपणापासूनचे मित्र आहे आणि ते दरवेळेस म्हणजे काही कार्यक्रम असला की येत असतात. तर सौरभ भाऊ आणि मम्मी ते पण गेले होते. इथे तुम्हाला आहे ना सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, तुम्ही बघितलं अगरबत्त्याचे किती व्हरायटी होत्या. आणि धूप, वाटी धूप, कापूस जे काही आपल्याला देवासाठी लागतात ना ते सगळं काही तुम्हाला इथे भेटेल. आणि इथे तूप वगैरे पण आहे. तर तुम्ही व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर सगळे काही देवाच्या ज्या पण वस्तू भेटतात ना, तर तुम्हाला बाहेर घेण्यापेक्षा थोडंसं इथे कमी दरामध्ये तुम्हाला इथे वस्तू भेटेल देवाच्या सगळं काही. तर मम्मीने पण खरेदी केलेली आहे. तर मम्मीने त्यांच्यासाठी छान असं गिफ्ट पण घेतलेलं होतं. तर तुम्हाला दाखवतेच, थोडेसे व्हिडिओ मागे पुढे झालेले आहे. तर म्हटले चला तर तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करू. ज्या ताई आपल्या नाशिकमध्ये राहतात, नाशिकमध्ये भरपूर आपल्या ताई राहतात, तर त्यांनी तुम्हाला म्हणजे जवळ असेल तर नक्कीच व्हिजिट करा शॉपला. आणि हे बघा, तर छान असं मस्त मम्मीने त्यांनी ना 7 धावणाऱ्या घोड्यांची फ्रेम घेतलेली होती.
कसे वाटले तुम्ही पण सांगा.
तर चला त्यांना ही गिफ्ट आवडलं, त्या पण खूप खुश होत्या. त्यांच्या आज दुकानाचं उद्घाटन झालं. आणि चला तर त्यानंतर तर दुपारची वेळ होती, मला सईचा अभ्यास घ्यायचा होता. घरातले कामं तर सकाळीच आवरली होती. मग पूजा वगैरे झाल्यानंतर मी सईचा अभ्यास घेत बसली. तर आज आपला पहिला माळ होती आणि पहिल्या माळेचं म्हणजे सफेद कलर होता. तर त्यांना आज ॲक्टिव्हिटी होती शाळेतून दिलेली.
की ससा बनवायचा आणि कापूस चिटकवायचा त्यावरती. मग सई मला सईची चालली होती बडबड, पण बाहेरचा आवाज होता थोडासा, त्यामुळे मग म्यूट केलेले आहे. मग त्यानंतर सायंकाळी सगळ्यांसाठी मस्त चहा केला, आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. माझी सायंकाळची पूजा पण झाली, मस्त अशी तुळशीला अगरबत्ती लावलेली होती. वातावरण पण असं मस्त असं पावसाचंच झालेलं होतं. त्यानंतर खूप जोरात पाऊस पण आला आणि बाहेर माझी सायंकाळची देवपूजा झाली होती. मस्त वाटी धूप वगैरे लावलं होतं, किती प्रसन्न वाटतंय ना. तर चला त्यानंतर आम्ही थोडंसं म्हणजे पाऊस कमी होता, आम्ही दर्शनासाठी निघालो गावाबाहेर देवीला. तर म्हणजे रस्त्यात घरातून निघालो आणि रस्त्यात खूप पाऊस लागला, थोडंसं ओलं झालं, जास्त काही नाही. आणि त्यानंतर मग आम्ही तिथे दर्शनाला आलो आहे. तुम्ही आता पहिली माळ आहे त्यामुळे जास्त काही गर्दी नाही आहे. त्यानंतर इथे खूप गर्दी असते, बाहेर खूप मोठी जत्रा वगैरे, म्हणजे लहान मुलांसाठी खेळणी, ज्वेलरी खूप काही विकण्यासाठी असतं. तर तुम्ही जुने व्हिडिओ बघितलेच असेल. तर हे बघा तुम्हीही आमच्या सिन्नरची देवी आहे, गावाबाहेर देवी म्हणून ओळखली जाते, तर भगवती माता. तर इथे ना तुम्हीही दर्शन घ्या व्हिडिओमार्फत. मस्त अशी सफेद कलरची साडी घातलेली होती देवी आईला आणि इथे भाविक होते दर्शनासाठी भरपूर काही. आणि इथे ना खूप म्हणजे बऱ्याच बायका घटी पण बसतात, तर तिथे ते साईडला त्यांना स्वयंपाक वगैरे आणि त्या त्या तिथंच त्यांचं देवाची पूजा वगैरे सगळे ते तिथेच बसत असतात. म्हणजे त्यांनी 9 दिवस तिथेच बसायचं, म्हणजे घटी बसणं म्हणतात याला. आणि आम्हीही जरा वेळ तिथे बसलो आणि छान मस्त मंदिर बघा पूर्ण लाईटिंगने सजवले होतं, खूप छान वाटत होतं. तर थोडासा तुम्हाला आवाज येईल, तर समजून घ्या सगळ्यांनी. तर चला तर आता आम्ही ना, तर हे बघा मस्त असं श्री भगवती देवी मंदिर आहे सिन्नरमधील. आणि सईला मग आम्ही इथून खेळणी वगैरे घेतलं, कारण सईने खेळणी बघितली की सई मग घ्यायचीच घ्यायचीच, मग तिला थोडीशी खेळणी घेऊन दिली. आणि आज जास्त काही गर्दी पण नव्हती मंदिरामध्ये आणि मंदिर खूप छान वाटत होतं. आम्ही बऱ्याच टाईम इथे बसलो. सई पण म्हणायची मला इथेच बसायचं आहे, पण मंदिरात गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं ना. सईची पण आवड होती की इथेच बसायचं. आम्ही बऱ्याच वेळ बसलो. त्यानंतर मग थोड्याशा वस्तू बघितल्या आणि त्यानंतर घरी आलो. मग फराळाचं करायचं होतं, तर मस्त साबुदाणा वडा केला गरम गरम, ते तुम्हाला पुढे दाखवलेलंच आहे. आणि त्यानंतर आपलं रात्रीचं रुटीन वगैरे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोणते कोणते छान छान भरपूर त्यांच्या कमेंट असतात, तर सगळ्यांना thank you so much. थोडासा तुम्हाला रिप्लाय करायला थोडासा मला उशीर होईल, मला माहिती आहे सगळ्या ताई मला समजूनच घेणार आहे. आणि हे बघा खेळणी वगैरे घेतली सईला इथून, छान मस्त गरमागरम वडे तळते. बाहेर मस्त पाऊस पण पडत होता. आणि आता आम्ही देवीला नैवेद्य वगैरे देते, त्यानंतर फराळाचं करतो. आणि छान व्हिडिओसह आपण पुन्हा लवकरच भेटू. कोणते छान छान व्हिडिओ येणार आहे तुम्हाला आता सगळा काही. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला आता प्रियांका कलेक्शनमध्ये ना आपली साडीचा सेल लागणार आहे, तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला संधीचा फायदा करून घेता येईल. तर चला सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू.